लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कांगावा केला होता महाविकास आघाडीने. नंतर विधानसभेत काय झालं? महायुती अशी महाविकास आघाडी इतके त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे तुकडे पडले की त्यांचे 35 लाख मतं कमी झाले विधानसभेत. आता हेच होणार आहे. आता त्यांच्यामध्ये लाथाळ्या आहे, पत्रकार परिषदेहून लाथाळ्या आहेत. शिवालयात पत्रकार परिषद घ्यायची की यशवंतराव चव्हाण तिथे सेंटरला पत्रकार परिषद घ्यायची, शरद पवार साहेबाच्या कार्यालयात घ्यायची की उद्धव ठाकरेच्या कार्यालयात घ्यायची? अरे, पत्रकार परिषदावरून भांडता, काय सरकार एकत्र चालणार आहे? कोणत्या तोंडाने तुम्ही मतं मागणार आहे? म्हणजे आत्तापासनं श्रेयाची लढाई, इथे पत्रकार परिषद, तिथे पत्रकार परिषद, तोंड फुगवतात आहे ते. तर हे काय आपसात राहणार आहे सोबत? आणि मला वाटते राजसाहेब एकदा कंटाळतील याच्यातून. राजसाहेब अशा हे जे आहे ना नौटंकी लोक महाविकास आघाडीचे, तिकडे त्यांचे अध्यक्ष काय बोलतात, तिकडे सकाळचे 9 वाजता काय बोलतात, त्याच्यातनं एक दिवस राजसाहेबच कंटाळणार आहे. राजसाहेब अशा लोकांसोबत राहूच शकत नाही. राहिले तरी यांना ते वटणीवर आणतील. राजसाहेब जर समजा महाविकास आघाडीत समजा गेले तर सर्वांना वटणीवर आणतील. सकाळचं 9 वाजता ते भाषण बंद होऊन जाईल, तिकडे बुलढाण्यातलं तिकडे तो पोंगा बंद होऊन जाईल, सर्व सर्व बंद होणार आहे. त्यामुळं राजसाहेब हे अशा लोकांना आणि राजसाहेबांनी कधीच आपल्या भूमिकेवर कॉम्प्रोमाइज केलं नाही. त्यामुळं मला असं वाटतं आपण वाट बघू, काळच याचं उत्तर आहे.